या भागामध्ये आमदारकीची निवडणूक आहे आणि ह्या भागामध्ये बदलाचे वारे आहेत असं काही दिसतंय वगैरे, म्हणजे आमदार बदलणार असं काही चर्चा आहे वगैरे, तर तुम्हाला काय वाटतंय?
हो. हो. नाही नाही आता नामदार दिलीप वळसे पाटील आज पस्तीस वर्षे वर्ष झाले या ह्या भागामध्ये काम करत असताना बदलाचे वारे हे फक्त लोकांचे जे आता उभे राहिलेले उमेदवार आहेत ते म्हणतात फक्त बदलायचे नाही का. तर याच्यामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांनी जे आत्तापर्यंत इथं इकडं कामं केलेली आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. कामं म्हणजे अशी रोडची झाली, अ, पाण्याची झाली, अजून परत अ, पुलांचे साखो पुलांचे झाली, असे बरीचशी कामं केली. आणि साहेब आहे ना, साहेब कसे इकडं नेहमी असे महिन्यातून आम्ही जर बोललो तर साहेबांचा एक तरी दौरा इकडं असतोच म्हणजे, आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाला साहेब भेटतातच. त्यामुळे बदलाचे वारे हे फक्त नावाला आहेत फक्त, त्याच्यामध्ये साहेबांचा काहीच बदल होऊ शकत नाही.
या भागामध्ये आता सुरेखाताई निघोट असतील, सुरेश भोर असतील किंवा आता जे देवदर्शन चालू आहे यांच्या माध्यमातून रमेश भाऊ येवले असतील किंवा देवदत्त निकम असतील, असे काही चेहरे समोर दिसत आहेत की जे निवडणुकीला असणार आहेत. ओके, तर याच्यामधलं तुम्हाला का कोण नकोय मग?
नाही नाही साहेब, ते काय माहिती आहे का, आता त्यांचं फक्त आता प्रचार करायचा आहे त्यांना का बाबा येवले झाली, सुरेखाताई निघोट झाली, सुरेशभाऊ भोर झाली, यांना फक्त आता ह्या इलेक्शनमध्ये फक्त त्यांना प्रचार करायचा आहे. प्रचार असा करायचा आहे का पुढच्या टायमाला पंचायत समितीची निवडणूक आली, याची अजून अजून दुसरं जिल्हा जिल्हा परिषदेची निवडणूक आली, यासाठी हे नंतरच्या उभे राहण्यासाठी हे आताच प्रचार करायला लागलेत.
जिल्हा परिषद. हम्म.
त्यामुळे त्यांना वाटते का आता आपण तिकीट मागायचे साहेबांक, आपण तिकीट तर नाहीच भेटणार, हे तर कन्फर्म आहे.
हां,
दिलीप वळसे पाटलांना तिकीट भेटणं हे तर कन्फर्मच आहे. फक्त त्यांचं आता वारं चाललंय का बा आम्हाला फक्त आमचा प्रचार करावा आता आम्ही.
म्हणजे आगामी निवडणुकीकाली अं, निवडणुकीसाठी हे सगळं चालू आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हो, आगामी निवडणुकीसाठी सगळंच हे चालू आहे, बाकी काय नाही.
परंतु ह्या भागात जर अं, आता लोकांचं म्हणणं आहे, बऱ्याच चर्चा आहे की बदल पाहिजे वगैरे, हे कशामुळे आहे मग?
नाही नाही आता साहेबांनी पस्तीस वर्ष झाले इकडं या भागामध्ये काम करत असताना आंबेगाव तालुक्यामध्ये, तर इतकी त्यांची कामं आहेत, तर लोक सामान्य माणूस पण त्यांना जाऊन भेटू शकतो, असं नाही का भेटू शकत नाही. साहेब काही अडीअडचण असली, कोणाची अडीअडचण असली तर साहेबांना रविवार दिवसाला आपण मंचरला जाऊन साहेबांना भेटू शकतो. मग साहेब जर आपल्याला एवढे सहकार्य करत असेल तर मग बदलाचे वारे हे नाहीच होऊ शकत ना, शक्यच नाही होऊ शकत मी तर म्हणतो.
आता रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून इकडे महिलांना देवदर्शन वगैरे चालू आहे या भागामध्ये आणि ते पण रेसमध्ये आहेत की आमदारकीला ते पण असतील उमेदवार.
हम्म. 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 नाही नाही त्यांचा फक्त विषय कसा आहे रमेश आपलं येवलेंचा, का ते त्यांचा आता पुढचा विचार चाललेला आहे, आताचा काहीच नाही त्यांचा, फक्त पुढचा परिसर करायचा कसा मिळेल लोकांकडून.
मग हम्म.
आता महिलांना समजायचं आपण देवदर्शनाला नेलं तर महिला आता जरा आपला आपली जरा ओळख होईल, लोकांशी संवाद साधेल, तो सगळा हा प्रकार चालू आहे आता सध्या.
ओके, अं, ह्या भागात अं, त्यांना तुम्ही कधी भेटलात?
नाही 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 अजूनपर्यंत कधी त्यांना बघितलं पण नाही आणि भेटलो पण नाही त्यांना.
ओके, मग आता हे जे बदल जे तुमच्या भागाची चर्चा वगैरे चालू होतो, मग हे कशामुळे चालू असतील कदाचित?
आता हे काही आहेत जरा विरोधक, त्याच्यामुळं हे फक्त साहेबाचं कसं नाव खराब करायचं, काय करायचं हेच चालले फक्त त्यांचं, बाकी काय नाही.
हम्म.
ओके. विकास कामं कशी आहे या भागामध्ये तुमच्या?
विकास कामं भरपूर आहे साहेबांची. विकास कामाबद्दल इथं आंबेगाव तालुक्यात अ, नामदार वळसे पाटलासारखं तोड कोणी देऊ शकत नाही आतापर्यंत त्या बाबतीत, कामाच्या बाबतीत.
ते कसं तुमच्या भागात काय विकास कामं मग?
आमच्या गावात अ, आता आंबड्यासारख्या गावात अ, एक छोटंसं गाव आहे, त्याच्यामध्ये रस्ता झाला आहे, परत अ, समाज मंदिरं झालीत, अजून अ, मंदिराच्या क कटाला सौरश भिंत झालेली, अजून अ, अशा किरकोळ किरकोळ भरपूर योजना झालेल्या आहेत. आमच्या गावाला तर काहीच कमी नाही पडलं अजूनपर्यंत साहेबांच्या माध्यमातून. आम्ही जेव्हा मागणी करू तेव्हा साहेब लगेच हा चला हे ठीक आहे. आता मध्ये नऊ तारखेला अ, आंबडे गावामध्ये आपला आदिवासी मेळावा होता. साहेबांनी तिथं साहेबांचं भाषण झालं, साहेबांनी बघितलं लोकसंख्या एवढी बाहेर उभी होती, साहेबांना फक्त नुसतं कळालं का एवढी लोकसंख्या बाहेर उभी आहे, पण जागा तिथं बसायला कमी पडली. तर साहेब म्हणले इथं दिवाळी दिवाळीपर्यंत हे दहा लाख रुपये तुम्हाला मंजूर झाले म्हणून, आणि दिवाळीनंतर ते काम चालू होणार आहे. परत दुसरा सभा मंडप परत मंजूर केला आम्हाला साहेबांनी. मग अजून काय पाहिजे?
जागा कमी पडली म्हणून.
आमचे लोक तर म्हणले बघा एवढीशा फक्त साहेब इथं आले, फक्त लोकांच्या समस्या बघितल्या तर लगेच सभा मंडप दिला दहा लाखाचा. मग असे साहेबांची काम आहेत, भरपूर काम आहेत.
पण दुसरं कोणी जरी असेल समजा, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना करणंच आहे ना, रस्ते असेल, पाणी असेल वगैरे, दुसरं कोणी नसतं केलं का?
नाही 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 नाही. हे एवढं साहेबा इतकं काम कुणीच करू शकत नाही. कारण कसं आहे, आता पूर्व भागामध्ये जरी आता कुणी राहिलं उभं राहिलं असेल काय, त्याशी आपल्या नावं नाही घ्यायची, राहिले असेल भरपूर उमेदवार आहे, त्यांची नावं पण मला माहिती आहे, पण त्यांची नावं नाही मी आता घेत. पण कसं आहे, जेवढा साहेबांना अनुभव आहे ह्या कामाचा, आदिवासी भागामध्ये जी कामं पाहिजे, कोणाची गरीब गोरगरिबांच्या अडीअडचणी ज्या साहेबांना माहिती आहेत, त्या दुसऱ्या आमदाराला माहिती नाही ना एवढ्या, का बुवा खरंच हा गोरगरीब आहे, याला हे कामाची गरज आहे. एखाद्याला समजायचा शा आपल्या याच्यामध्ये कोणाला ॲडमिशन नसेल भेटेन याच्यामध्ये हॉस्टेलमध्ये, तर तिथे साहेबाच्या ओळखीने बुवा थोडंफार लगेच काम होऊन जातं तिथं.
हॉस्टेलला.
म्हणजे असं गोरगरिबांचं इकडचं सहसा लोकांचा तर तोच प्रॉब्लेम जास्त आहे. कारण का जास्त मार्क पडून सुद्धा लोकांना काय पोरींला, आता आमच्या इथलेच एक किस्सा होता, दिनेश लेंबे, त्याची पोरगी तिला त्र्याहत्तर टक्के पडले तर तिला अजून ॲडमिशन होतं भेटलं. तर आता त्या दिवशी साहेबांना फोन करून आमचं ते काम ॲडमिशन तिला भेटलं. आता ती शाळेत रेग्युलर जायला लागली. म्हणजे एवढे मार्क पडून सुद्धा त्या पोरीची इतके दिवस शाळेची नुकसान झाली होती, तर आता ती पण तिची भरून निघाली ती नुकसान.
एकंदरीत तुमचं मग अ, मत आहे की या भागात पुन्हा वळसे पाटील निवडून येतील?
हो, शंभर टक्के येणार, खात्री आहे आम्हाला. आमच्या लोकांचा सर्वांचा एक विचार झालेला आहे.